नमस्कार मित्रांनो, जय मल्हार भक्ती चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण श्री मल्हारी सप्तशती अध्याय तिसरा बघणार आहोत. अध्याय तिसरा. श्री गणेशाय नमः. सनतकुमार उवाच. महाविष्णूसह वर्तमान धर्मसूत ऋषीजन आकाशमार्गे करुणी गमन निघाले दर्शना कैलासासी. तयासी कैलासगिरी देखिला सहस्रचंद्र किरणांचा भासला. शुभ्र शूल देखिता हिमगिरी शंभुनिवास. त्या कैलासगिरीवरी पारिजात फुलले भारी. चंद्रिकेसारखे निर्मळ परी नाना सुगंधे दरवळी. येथे आम्र वृक्ष फुलले कळी पुष्पी परिमल फाकले. जैसे चंदन पुरुषी चर्चिले दाही दिशा घमघमीत. जेथे गंधर्व करती गायन किन्नर नृत्य करती. शिवशंकरास करण्या प्रसन्न 64 कला जागविती. रत्नखचित शिखरा मागरी रूप पाहुनी नरनारी. कामधेनू तेथे रवंथ करी शोभताती अतिसुंदर. हे मंदिर विश्वकर्म्याने निर्मिले रत्नशिले असे उभारिले. नाना रत्ने तेथे शोभिले रत्नखचित सुंदर मंदिर. कळस झळकती शिखरावरी ध्वज पताका शोभती अंबरी. कोटी सूर्य तेजापरी सप्तप्रभावळ शोभती. प्रथम सोमकांतांची वळी दुसरी पद्मरागांची प्रभावळी तिसरी पुष्पराजांची केली चौथी नीलकंठी शोभली पाचवी पोवळ्यांची प्रभावळी सहावी पाचूने बांधली सातवी हिऱ्यांची निर्मिली. झळकली वीज अंबरी मुक्ताकलांचा निर्मियला अमृतासारख्या धावला स्फटिकासम सोज्वळा भिंती शोभतात मनोहर. ऐसा कैलास देखोनी धर्मसुतानंद होऊनी श्रीविष्णू संतोष पाहोनी तेथे जाते झाले. ऋषींनी देखिले शिवभुवन वर्णिता तयाचे महिमान लेखणी जाते आटून मज पामराची काय कथा. त्या सुंदर विश्वभुवनी नाना देवता बैसोनी अष्टलोकपाळ सेवा करोनी ओलंगताती अखंडित. सुरवर सकळ इंद्रादिक विद्याधर किन्नरे यक्षादिक कुबेरादी मुख्य नायक सेविताती सेवकपणे. अप्सरा समुदाय मिरवती गीतनृत्यांची माला दाविती शिवसभेत रिझवती नृत्य गायने करोनिया. ऐसे वर्णिले शिवभुवन पुढे कथा अतिगहन सावधान करुनी मन श्रोतेहो तुम्ही परिसावे. इति श्री गुरु विरचित माऊली प्राकृत भावार्थ टीका ब्रह्मांड पुराणे क्षेत्रखंडे मल्हारी सप्तशती तृतीयोऽध्याय. श्री कुलदैवत खंडेराव महाराज चरणार्पणमस्तु. श्री मल्हार सप्तशती अध्याय चौथा. श्री गणेशाय नमः. सनतकुमार उवाच. देखोनी सभा रत्नगडित नाना कलावंत सेवित थोर विस्मय धर्मसुत पावते झाले सर्वही. जो मणिमल्य पीडिले तापत्रयाग्नीने पोळिले ते शिवसभा पाहून आनंदले हृदयामाजी अत्यंत. सभेमाजी वैसला त्रिपुरारी अर्धांगी शैलजा सुंदरी देखिले धर्मपुत्र ऋषीवरी पूर्वपुण्य करोनिया. जैसे क्षीराब्धीचे कल्लोळ कामधेनूचे क्षीर धवळ तेथे कर्पूर गौर निर्मळ सोज्वळ दिसतसे.
कमलदळी पूजिली. अंगी चंदन चर्चिला. वरी कर्पूर उधळिला. शोभतसे अतिभव्य शोभा जयाची सुलक्षणयुक्त चरणतळे दिसती आरक्त कोमळे. भक्ताच्या हृदी जिंकले. पापताप शोक हरे. ज्याचे पायी काळ बसत. सर्व वेष्टी करुणी शोभत. जो या विश्वा ते पोषित. सर्वेश्वर महादेव. पंचकी पद्मासन शोभत. व्याघ्रचर्म असे परिधानित. वरी भुजंग असे कवळीत. आनंदे शिव शंभूच्या. पानपत्र डमरू खडक. पिनाक बाण खड्ग वाघ. परशु अंकुश शृंग त्रिशूळ हाती धरियेला. ऐसे दशायुधे मनोहरे. प्रचंड दोर्दिले धरिता करे. कंकणे सर्पांची भयंकरे. दिसताती दृष्टीसी. पूर्वे सुंदर मुखकमळ. कंठ शोभे सुनील. गाशी भक्तासाठी हलाहळ. परमप्रीती करोनिया. पश्चिमे मुख कमळ मिरवीत. चंद्रासारखे निर्मळ दिसत. कर्दंबाचे दहन करीत. शिव त्रिनेत्री शोभतसे. उत्तर मुख शोभत शुभ्रवर्ण गंडस्थळ मिरवीत. विभूती त्रिपुंड विरजित. सुहास्यवदन शिवसुंदर. मेघासारखे सुनील. दृष्टी भयानक काळ. सर्पा शोभते माळ. दक्षिण मुख दिसतसे. पाचवे मुख व्यक्त अव्यक्त. सगुण लक्षणे रहित. तडित समुद्र धायासारखे दिसत. असा पंचमुखी शिव. शिव शंकराची अर्धांगी. गौरीसी वसे वामांगी. पंचमुखी शोभे सर्वांगी. मंगलमूर्ती महादेव. जैसी गंगा समुद्री मिळाली. ते भवानी शिवयोगा ते पावली. सृष्टी सर्वही आनंदली. त्या परमेश्वराची चैतन्यकळा पाहतस. ती गिरिजा भवानी समवेत वसे शूलपाणी. ऋषी संतोषले अंतःकरणी. साष्टांग प्रणिपात करती. ऋषी उवाच. जय जयाजी शिव वरद मूर्ती. जय जयाजी गिरिजापती. जय जयाजी पशुपती. नमन तुझे निज भावे. नमन तुझे चंद्रशेखर. महता गौरी प्राणेश्वर. जगत्त्राता परात्परा. महारुद्रा नमन तुज. नमन कर्पूरगौरासी. नमन तुज भूतभवनासी. भूतनाथ भव्य शंकरासी. त्रिपुरांतक नमन तुज. नमन ज्ञानकालदायकासी. नमन वेद जाणे तयासी. नमन वेदकर्त्यासी. वेदधर तयासी नमन. नमन सृष्टिकर्त्या ब्रह्मासी. नमन सृष्टिपालक विष्णूसी. नमन संहार रुद्रासी. त्रिमूर्तीसी नमन असो. ऐसे शिवाची स्तुती. ऋषी सभेत उभे राहून. विव्हळ अंतःकरणी विरजोन. अश्रू ढाळती तेथे. शंभु उवाच. तुम्ही कंठी कष्टी केले. दुर्मदे तप भंग केले. कोणी तुम्हा दुःखी केले. सांगा मज धर्मसुताहो. ऋषी उवाच. महादुष्ट मणिमल्ल दैत्य. श्रीशैल पर्वती राहत. तप करून अद्भुत. प्रसन्न करती ब्रह्मासी. मणिमल्लास मिळाले वरदान. तुम्हासी जिंकू न शके कवन. न जिंकती देवदानव. अमरत्व प्राप्त झाले. वरदाने उन्मत्त झाले. महातळी राज्य करू लागले. सकळ जना ते पीडिले. ऋषी तेही न जन सोडिले. भगवंता तू सर्वसी होसी. आमचा वृत्तांत जाणसी. महादोषा ते खंडतोषी. आम्ही काय सांगो तुज. शिव उवाच.
ऋषी हो तुम्हा तयांनी नाही पीडिले. दुष्टकर्मे आयुष्य कमी केले. कालसर्पाच्या पेंढारे विध्वंसले. त्या मनी मल्लासुरांनी मी वधिले त्या दैत्यासी. म्हणून उठला महाक्रोधासी. जटा आपटल्या भूमीसी. उग्र रूप धरोनिया. तेथे महामारी उपजली. स्वरूपी अग्नी दिसली. ऋषींनी तिला वंदली. धृतमारी नाम तियाचे. धृतमारी उभा ठाकती. दंत दाढा विक्राळ दिसती. जिव्हा तिजी अग्निभासती. अति भयानक दिसे. असे शिवसभेत कथन. मल्हारीचे चरित्र पावन. गुरुमाऊली करतसे वर्णन. स्वामी सेवेकऱ्यासाठी. इति श्री गुरुमाऊली विरचित प्राकृत भावार्थ टीका ब्रह्मांड पुराणे क्षेत्रखंडे मल्हारी सप्तशती चतुर्थोऽध्याय. श्री कुलदैवत खंडेराव महाराज चरणार्पणमस्तु.